रूप शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवराय तुम्ही पुन्हा जन्माला या अशा घोषणा महाराष्ट्रात सतत कानावर पडतात. परंतु खरंच जर शिवराय पुन्हा जन्माला आले तर आजचे आपल्या देशाचे वास्तव पाहून त्यांच्या मनाला किती वेदना होतील याचा विचार केलाय का आपण? आणि म्हणूनच आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेचं निमित्त साधून मी स्वरा राधा कृष्णकांत सुतार तुमच्यासमोर विषय सादर करते की आज छत्रपती शिवाजी महाराज असते तर. शिवबा उठा, हातात तलवार घ्या, शत्रूचा निपात करा. ही जिजाऊ मासाहेब तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आया बहिणींची लखतरे वेशीवर टांगली जात असताना घरात बसून त्यांच्या किंकाळ्या ऐकणं मराठ्यांच्या अवलादीला शोभण्यासारखी गोष्ट नाही. आणि म्हणूनच आयोजित केलेलं आणि म्हणून मासाहेबांचा क्रांतिकारी विचार ऐकून शिवबाच्या अंगातले रक्त सळसळले, सळसळलेले रक्त उकळले आणि उकळलेले रक्त हिंदवी स्वराज्य स्थापन करूनच शांत झाले. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. या शिवबाच्या या स्वराज्यात स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणारे हात कलम केले जात होते. आया बहिणीकडे वाकड्या नजरेने पाहणारे डोळे बाहेर काढले जात होते. न्यायाची परिभाषा स्पष्ट होती. अन्यायाला जिथल्या तिथे वाचा फोडली जात होती. अन्यायाला जिथल्या तिथे वाचा फोडली जात होती. धर्मजित्ती होत्या, भेदभाव नव्हता, धर्मनिष्ठा होती, मात्र अंधश्रद्धा नव्हती. ना भ्रष्टाचार होता, ना महागाई. शेतकरी कष्टकरी होते, मात्र ते आत्महत्या करत नव्हते. दहशतवाद, आतंकवाद, गुन्हेगारी काहीच नव्हतं. ना स्त्री हत्या, ना बलात्कार. शेवटी आज स्वराज्याचा तेजस, शेवटी शिवरायांच्या स्वराज्याचा हा तेजस्वी इतिहास पाहता आणि माझ्या देशाचं वास्तव, इथे घडणाऱ्या घटना यांचा आढावा घेता तर आम्हाला 100 वेळा प्रश्न पडतो की आज छत्रपती शिवाजी महाराज असते तर देशाची झालेली दुरवस्था पाहून त्यांना काय वाटलं असतं? देशात माजलेला भ्रष्टाचार, मान वर काढलेला राजकारण आणि संपत चाललेले समाजकारण पाहून त्यांना काय वाटलं असतं? त्यांना काय वाटलं असतं? आपल्या देशात दिवसाढवळ्या स्त्रियांवर अन्याय अत्याचार होत असताना पाहून त्यांच्या मनाला किती वेदना झाल्या असत्या. देशाची राजधानी असलेल्या दिल्लीमध्ये एक असहाय्य निर्भया सामूहिक बलात्काराची बळी ठरली. हिंगणा घाट येथील अंकिताला प्रेमात फसवून रस्त्यात पेट्रोल ओतून तिला जिवंत जाळण्यात आलं. एवढंच काय नव्हे तर एक डॉक्टर प्रियंका रेड्डी नामक तरुणीवर बलात्कार करून तिला पेटवण्यात आलं. मग हे सगळं शिवबाच्या स्वराज्यात प्रत्येक स्त्रीला आपल्या आईचा, बहिणीचा दर्जा दिला जायचा. त्या स्वराज्यात होणारे अन्याय अत्याचार किती लज्जास्पद असतील, किती लज्जास्पद असतील. मग हे सगळं पाहायला शिवराय पुन्हा जन्माला येतील का? शिवरायांनी स्वतःचे आयुष्य खर्च करून, जीवाचं रान करून जे हिंदवी स्वराज्य उभं केलं आहे, त्या स्वराज्याची अभित्य भिंत म्हणजे सह्याद्री. सह्याद्रीवर जे उभारलेले गड किल्ले, अहो काय अवस्था झाली असते त्यांची, अहो काय अवस्था झाली असते त्यांची. आपण जेव्हा पर्यटक म्हणून तेथे जातो तेव्हा आपण काय करतो हे सुद्धा, जेव्हा आपण काय करतो, आपण सोबत नेलेला कचरा कचराकुंडीत टाकावा इतकं सुद्धा आपल्याला कळत नाही. किंवा स्वकष्टाने उभारलेल्या त्या गड किल्ल्यांच्या भिंतींवर आपण आपलं नाव करून किती गलिच्छ करतो हे सुद्धा आपल्याला कळत नाही, हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आजची तरुण पिढी कित्येक वाईट गोष्टींच्या व्यसनांच्या आहारी गेली आहे, व्यसनांच्या आहारी गेले आहे. चांगलं काय वाईट काय याच्यातला फरक सुद्धा त्यांना कळत नाही. अहो, शिवरायांच्या नुसत्या मिरवणुका काढून ते नाचून त्यांच्यासारखी दाढी वाढवून शिवराय किंवा शिवरायांचा मावळा बनता येत नाही. मग हे सगळं पाहायला शिवराय पुन्हा जन्माला येतील का? सांगा ना, पुन्हा जन्माला येतील का? आले तरी पुन्हा जन्माला प्रश्न पडेल त्यांना की हीच ती माती जिथं मी माझं स्वराज्य उभं केलं होतं, हेच का ते गडकिल्ले जे मी माझ्या स्वकष्टाने बांधले होते. प्रसंगी माझ्या जीवनापेक्षा प्रिय असणाऱ्या मावळ्यांचा जीवावर उदार होऊन परकीयांच्या तावडीतून सोडवले आहे, परकीयांच्या तावडीतून सोडवले आहे. हीच ती माती जिथं मी माझं स्वराज्य उभं केलं होतं. हीच का ती माणसं ज्यांच्यात माझे चरित्र, माझे विचार कायमस्वरूपी जिवंत राहतील. आणि मग त्या दिवशी कोणाला प्रश्न पडणार नाही की आज छत्रपती शिवाजी महाराज असते तर. शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, असते जर शिवराय तर नसती भीती आया बहिणींना, असते जर शिवराय तर नसती भीती आया बहिणींना. हात तोडले असते त्यांनी शिवताच परक्या स्त्रियांना, हात तोडले असते त्यांनी शिवताच परक्या स्त्रियांना. असते जर शिवराय तर असती महाराष्ट्राची महासत्ता, असते जर शिवराय तर असती महाराष्ट्राची महासत्ता. सन्मान झाला असता प्रत्येक स्त्रीचा, सन्मान झाला असता प्रत्येक प्रत्येक स्त्रीचा. सुखी असता राजा आमचा, सुखी असता राजा आमचा. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.